सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणावीस ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर एकोणावीस ऑगस्ट एकोणावीस ऑगस्ट हा जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी छायाचित्रणाच्या कलेबद्दल आणि तिच्या मूल्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जगभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये याच दिवशी हो ची मिन्ह व्हिएतनामच्या सत्तेवर आले होते. आता आपण एकोणीस ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. दोनशे पंच्याण्णव दोनशे पंच्याण्णव इसवी सन पूर्व प्रेम, सौंदर्य आणि प्रजनन यांची रोमन देवी व्हीनसचे पहिले मंदिर पूर्ण झाले. अठराशे छप्पन्न गेल बॉर्डन या शास्त्रज्ञाला दुधाच्या शीतकरण प्रक्रियेचे पेटंट मिळाले. एकोणीसशे नऊ इंडियानापॉलिस मोटर स्पीडवे येथे मोटारीची पहिली शर्यत. एकोणावीसशे एकोणवीस अफगाणिस्तानला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे पंचेचाळीस हो ची मिन्ह व्हिएतनामच्या सत्तेवर आले. एकोणीसशे एक्क्याण्णव सोव्हिएत संघाच्या राष्ट्राध्यक्ष मिखाईल गोर्बाचेव्हला रो फोरोस येथे सुट्टी असताना नजरकैदेत घातले गेले. एकोणीसशे नव्याण्णव बेलग्रेड, युगोस्लाव्हियात हजारो सर्बियन लोकांचे राष्ट्राध्यक्ष स्लोबोदान मि मिलोसेविच यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी आंदोलन. आता आपण एकोणीस ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे एकाहत्तर विल्बर राईट यांच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते ऑर्व्हिल राईट यांचा जन्म. अठराशे अठ्याहत्तर फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष मनुएल क्वेझोन यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याऐंशी पोर्तुगालचे रा राष्ट्राध्यक्ष जोसेफ मेंडेस काबेदास दासास यांचा जन्म. अठराशे त्र्याऐंशी चॅनल कंपनीचे संस्थापिका कोको चॅनल यांचा जन्म. अठराशे शहाऐंशी स्वातंत्र्यसैनिक मोरेश्वर वासुदेव तथा नरकेसरी अभ्यंकर यांचा जन्म. अठराशे सत्त्याऐंशी भारतीय वकील आणि राजकारणी एस सत्यमूर्ती यांचा जन्म. एकोणीसशे तीन लेखक चरित्रकार गंगाधर देवराव खानोलकर यांचा जन्म. एकोणीसशे सात केंद्रीय मंत्री सरदार स्वर्ण सिंग यांचा जन्म. एकोणीसशे सात भारतीय इतिहासकार, लेखक आणि विद्वान हजारी प्रसाद त्रिवेदी यांचा जन्म. एकोणीसशे तेरा भारतीय इंग्लिश सैनिक व लेखक पीटर केम्प्स यांचा जन्म.
एकोणावीसशे अठरा भारताचे नववे राष्ट्रपती आणि आठवे उपराष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांचा जन्म. एकोणावीसशे एकवीस स्टार ट्रेक कथानकाचे निर्माते जीन रॉडेनबेरी यांचा जन्म. एकोणावीसशे बावीस मराठी गायक बबनराव नावडीकर यांचा जन्म. एकोणीसशे शेहेचाळीस अमेरिकेचे शेहेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचा जन्म. एकोणीसशे सदुसष्ट भारतीय आध्यात्मिक नेते खांड्रो रिनपोचे यांचा जन्म. एकोणीसशे सदुसष्ट भारतीय अमेरिकन व्यवसाय कार्यकारी मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नाडेला यांचा जन्म. एकोणीसशे एकोणसाठ भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक संजय सुरकर यांचा जन्म. एकोणीसशे एक्कावन्न भारतीय लेखक आणि शिक्षक, इन्फोसिस फाउंडेशनच्या प्रमुख सुधा मूर्ती यांचा जन्म. एकोणीसशे सदोतीस इंग्रजी पत्रकार, the old ओल्डाईचे संस्थापक रिचर्ड इंग इंग्राम्स यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस थायलंड देशाचे एकविसावे पंतप्रधान बनहर्म सिल्पा अर्चा यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठावीस भारतीय हिंदी लेखक शिवप्रसाद सिंग यांचा जन्म. आता आपण एकोणीस ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. चौदा चौदा इसवी सन पूर्व रोमन सम्राट ऑगस्टस सीझर यांचे निधन. सतराशे त्र्याण्णव पवित्र रोमन सम्राट फ्रेडरिक तिसरा यांचे निधन. सोळाशे बासष्ट फ्रेंच गणितज्ञ आणि तत्त्वज्ञ ब्लेज पास्कल यांचे निधन. एकोणीसशे चोपन्न इटलीचे पंतप्रधान इल्सिदे दी गॅस्पेरी यांचे निधन. एकोणीसशे सत्तेचाळीस अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते मास्टर विनायक यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर शिक्षणतज्ज्ञ, देशभक्त, तत्त्वज्ञ, कुशल संघटक, लेखक, पत्रकार आणि ज्ञानप्रबो ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक डॉक्टर विनायक विश्वनाथ तथा अप्पासाहेब पेंडसे यांचे निधन. एकोणीसशे नव्वद पत्रकार, संशोधक आणि मराठी वृत्तपत्रांच्या इतिहासाचे लेखक रा के लेले यांचे निधन. एकोणीसशे त्र्याण्णव रंगभूमी आणि चित्रपट कलाकार उत्पल दत्त यांचे निधन. एकोणीसशे त्र्याण्णव निर्भीड पत्रकार य द गोकुरकर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव रसायनशास्त्रज्ञ आणि अण्वस्त्राच्या विरोधात लढणारे सामाजिक कार्यकर्ते, दोन वेळा नोबेल पारितोषिक विजेते लिनस कार्ल पाल पॉलिंग यांचे निधन. दोन हजार भारतीय कवी, लेखक आणि शिक्षक बिनेश्वर ब्रह्मा यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय राज्यकर्ते आणि राजकारणी सनत मेहता यांचे निधन. दोन हजार तेरा अफगाणिस्तान देशाचे आठवे राष्ट्राध्यक्ष राजकारणी अब्दुल हम रहीम हतीफ यांचे निधन.
दोन हजार तीन होंडुरास देशाचे अध्यक्ष, होंडुरासचे वकील आणि राजकारणी कार्लोस रॉबर्टो रिना यांचे निधन. एकोणीसशे ऐंशी जर्मन स्विस व्यापारी ॲन फ्रँकचे वडील ओटो फ्रँक यांचे निधन. एकोणीसशे एकोणतीस रशियन समीक्षक आणि निर्माते बॅलेट्स रसेसचे संस्थापक सर्गेई डायघिलेव यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठावीस ग्रीस देशाचे सत सत्त्याण्णवे पंतप्रधान, बँकर आणि मुत्सद्दी स्टेफॅनोस स्कॉट स्कॉलोडिस यांचे निधन. सोळाशे ऐंशी फ्रेंच धर्मगुरू येशू आणि मेरी मंडळीचे संस्थापक जीन युडेस यांचे निधन. पंधराशे सहा पोलिश देशाचा राजा अलेक्झांडर जेगिलॉन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणीस ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तो.